यात्रा केल्याचा इतिहास आहे आणि तेव्हापासून या गावाला तळेगाव दाभाडे अशा प्रकारची ओळख त्या ठिकाणी निर्माण झाली. एक अरे जाऊ दे, तुझ्याशी बोलतो मी, थांब.
पिंपरीमध्ये अजित पवारांची jansanman yatra सुरू होती. समोर महिलांची मोठी गर्दीही जमा झालेली होती. स्टेजवर उपमुख्यमंत्री ajit pawar हे भाषण करत होते. त्यावेळी समोर बसलेल्या महिलांमध्ये एक तरुण व्यक्ती बॅनर घेऊन घुसला. अजित पवारांना समोर दिसेल अशा ठिकाणी उभा राहिला आणि त्यानंतर तो अचानक ओरडू लागला. त्या व्यक्तीच्या हातात बॅनर होतं आणि त्यावर लिहिलं होतं की आवाज निष्ठावंत कार्यकर्त्याचा, दादा या ना परत आपल्या राष्ट्रवादीत. पुन्हा शरद पवारांसोबत एकत्र येण्याची भावना या तरुणाने बॅनरच्या माध्यमातून अजित पवारांसमोर सभेतच व्यक्त केली. पोलिसांनी हे बॅनर खेचून घेतलं तेव्हा काय घडलं ते पहा.
यात्रा केल्याचा इतिहास आहे आणि तेव्हापासून या गावाला तळेगाव दाभाडे अशा प्रकारची ओळख त्या ठिकाणी निर्माण झाली. एक अरे जाऊ दे, तुझ्याशी बोलतो मी, थांब.
तर अशा प्रकारे तरुणाने अजित पवारांना पुन्हा एकत्र येण्याची साद घातली. तर भाषण करता करता त्या तरुणाला अजित पवारांनी मी तुझ्याशी नंतर बोलतो असंही सांगितलं. मात्र अजित पवारांचं त्या तरुणाशी बोलणं झालं नाही असं तो नंतर म्हणाला. मी पवार कुटुंबावर प्रेम करणारा कार्यकर्ता आहे, राष्ट्रवादी पुन्हा एकत्र झाली पाहिजे असंही त्याने बोलून दाखवलं. पवार कुटुंबामध्ये राजकीय वाद सध्या टोकाला गेलेला आहे. बारामतीमध्ये एकमेकांविरोधात ते निवडणूक लढलेत आणि भविष्यातही एकमेकांविरोधात निवडणूक लढवू शकतात असं दिसतंय. तर मध्ये मध्ये पुन्हा पवार एकत्र येण्याची चर्चा देखील होत असते. त्यामुळे दोन्हीकडचे कार्यकर्ते अशा चर्चा या करत असतात. पण असे असंख्य कार्यकर्ते आहेत ज्यांना वाटतं की पवारांनी पुन्हा एकत्र यावं, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पुन्हा एकत्र यावा. त्यातूनच हा प्रकार भर सभेत घडल्याचं पाहायला मिळतंय. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत असून यावर अनेक जण व्यक्त देखील होत आहेत. भविष्यात बारामतीमध्ये पुन्हा काका पुतणे अशी लढाई होण्याची शक्यता आहे. त्याच पार्श्वभूमीवर एकमेकांवर टीका टिप्पणी देखील होताना पाहायला मिळते. सुप्रिया सुळे सुद्धा अजित पवारांवर टोकाची टीका करताना पाहायला मिळतात. त्यामुळे आता कार्यकर्त्यांच्या या भावना, त्यानंतर नेत्यांच्या होणाऱ्या टीका टिप्पणी याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.
एक अरे जाऊ दे, तुझ्याशी बोलतो मी, थांब.